Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं आपण अस्तर जोडायला शिकणार आहोत. पहिल्या पार्ट वनमध्ये आपण ह्याचं कटिंग कसं करायचं, अस्तरवर कटिंग करायचं, त्याच्यानंतर मेन ब्लाऊज पीसवर कटिंग कसं करायचं ते आपण बघितलं. आता ह्याचा पार्ट टू आहे, तर या पार्ट टू म्हणजे भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत की या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं अस्तर कसं जोडायचं ते. आता हा पूर्ण blouse part one, part two, part three आणि पार्ट फोर यामध्ये चालणार आहे. म्हणजे भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार अशामध्ये हा पूर्ण ब्लाऊज आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. यातल्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ माझा मिस करणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ह्यातल्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगणार आहे. तर मग चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं आपण कटिंग करून घेतलेलंच होतं. तर सगळ्यात पहिले आपण मागील मागील पार्ट म्हणजे मागील भाग याच्यापासून सुरुवात करणार आहे. तर याच्यामध्ये आपण गळा कटिंग केलेला नव्हता. जर पहिला भाग पहिला पार्ट कोणी पाहिला नसेल तर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये आपण गळा कटिंग केला नव्हता. तर आता याच्यात आपण गळा कटिंग करणार आहे. यात तुम्हाला कोणताही गळा तुम्ही घेऊ शकता, जसं मी सांगितलं होतं तुम्हाला जो आवडीप्रमाणे गळा घ्या आणि याचं कटिंग करा. आता मी सध्याचा गोल गळा घेतलेला आहे, तर मी याच्यावर हे कटिंग करणार आहे. आता या गळ्यामध्ये आपल्याला दोन प्रकार आहेत. एक म्हणजे आपण हा गळा पलटी करू शकतो, दुसरा म्हणजे ह्याला आपण पायपिंग करू शकतो. तर हा गळा मी पहिल्या ह्याच्यामध्ये पलटी कसा करायचा ते शिकवणार आहे. सगळ्यात पहिले आपण जे अस्तर घेतलेलं आहे ते सरळ बाजू बाजूवरून घेतलेलं आहे, आतमध्ये जी आहे त्याची उलटी साईड आहे. तर आपल्याला जो गळा पलटी करायचा आहे तो सरळ बाजूवर टाकायचा आहे. ही सरळ बाजू आहे, ही उलटी साईड आहे. हे अस्तर असं पूर्ण आपल्याला मांडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर असं साईडने आता इथं शिवून घ्यायचं आहे. हे पहा, बरोबर साईडने पाऊण इंचाच्या अंतरावर आपल्याला हे पूर्ण गळा आपला शिवून घ्यायचा आहे. हे असा. तर आपण याचं लगेच कटिंग करून ह्याला पलटी करणार आहे.
आता हे कटिंग करून घेतले, आता ह्याला थोडीशी छाट द्यायची. छाट का द्यायची, कारण की गळा व्यवस्थित आपला पलटी व्हावा म्हणून. छाट दिल्यानंतर गळ्यात पलटी तर होतोच, त्याच्याबरोबर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग पण खूप छान येतं. हे बघा, मी पल छाट करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला अस्तरवर आपल्याला ही दाबटीप द्यायची. हे पहा, मी पूर्ण गळ्याला दाबटीप दिलेली आहे. दाबटीप दिल्याच्या नंतर हे पहा, गळ्याचा आकार पण किती व्यवस्थित आलेला आहे. आता याच्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, गळा आपला व्यवस्थित पलटी झालाय, आकारही छान आलाय आणि मेन म्हणजे याची फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला हे पूर्ण अस्तर असं जोडून घ्यायचंय. हे पहा, पूर्ण साईडने आपल्याला हे अस्तर आपलं आता जोडून झालेलं आहे. जोडून झाल्याच्या नंतर आपण याचं लगेच कटिंग पण करणार आहे. हे बघा, बरोबर साईड साईडनी आपलं अस्तरच्या साईडनी कटिंग करायचं आहे. हे पहा, आपलं मागील गळ्याला गळ्याचं अस्तर जोडूनही झालेलं आहे आणि त्याचं साईडचं पूर्ण कटिंग पण करून झालेलं आहे. हे पहा, हा मागील भाग आपला तयार झालेला आहे. आता आपण साईडला ठेवूया. आता आपण घेणार आहे कटोरी, प्रिन्स कट ब्लाऊजची कटोरी घेणार आहे. हे पहा, ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी साईड आहे ही अशी. आता प्रिन्स कट ब्लाऊजचं पण लक्षात लक्षात घ्यायचं, जसं मेन कटोरी ब्लाऊजला असतं तसंच सेम ही बरोबर या या साईडला एक आणि या साईडला एक असं ठेवून घ्यायचंय पहिले, नाही तर एकाच साईडची आपली कटोरी होती. आणि ही साईडला ठेवून ही पहिले शिवून घ्यायची.
हे पहा, आणि हे बरोबर कटिंग पण करून घ्यायचं या पद्धतीने. आता तसेच ही पण कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे पहा, आपली ही कटोरी दोन्ही अस्तर लावून कटिंग लावून तयार झालेली आहे. तर हिला पण आपण साईडला ठेवूया. आता घेणार आहे आपण कटोरी ब्लाऊजची सॉरी प्रिन्स कट ब्लाऊजची उभारणी. हे पहा, जसं आपण कटोरी जोडली त्याचप्रमाणे ही पण घ्यायची आहे. याचा पण एक साईड या बाजूने आणि एक साईड या बाजूने याप्रमाणे मांडून घ्यायचं आहे आणि आपण ते हे शिवून घेऊया. आणि ह्याला याचं कटिंग पण करूया. हे पहा, आपलं कटिंग तयार आहे. आता आपण ही पण या साईडची उभारणी जोडून घेऊया. हे पहा, आपली ही उभारणी पण बरोबर अस्तर जोडून त्याचं कटिंग करून तयार झालेली आहे. आता हे पण आपण साईडला ठेवूया. आता नंतर मेन घेणार आहे आपण बाही. तर बाही ही ही पण अशीच व्यवस्थित दोन्ही साईडनी ठेवून घ्यायची आहे. ही या बाजूची आणि ही या बाजूची, ही थोडीशी आपण साईडला ठेवूया. त्याच्यानंतर हे बरोबर हा भाग भाग जो ब्लाऊजचा मेन भाग आहे तो वर एक पकडायचा आहे आणि याचा वरचा जो भाग आहे तो पकडायचा आहे. दोन्ही एकमेकांना जोडायचे आणि त्याच्यानंतर हे असं बरोबर ठेवून आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे.
अस्तर जोडल्यानंतर परत एक फोल्ड मारायचा आहे आणि याच्यावर दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप खूप महत्त्वाची असते. व्यवस्थित आपलं जे अस्तर आहे ते पलटी होतं, फिनिशिंग पण छान येतं, त्यासाठी दाबटीप द्यायची. त्यानंतर दाबटीप दिल्यानंतर बरोबर असा फोल्ड करून इथून एक शिलाई मारून घ्यायची. हे पहा, मारल्यानंतर आपलं बाही पण कटिंग करून घ्यायची. आता याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आता इथं आपलं कापड कमी आहे मेन, तर इथं आपल्याला जॉईंट येतोय, तर इथं जॉईंट कसा द्यायचा तेही मी सांगणार आहे. आता ही बाही आपली कटिंग झालेली आहे, ही सध्याची आपण साईडला ठेवूया आणि दुसरी बाही पण करून घेऊया. हे पहा, आपली बाहीला पण अस्तर वगैरे लावून तयार आहे आपली बाही. आता यातच मी तुम्हाला म्हटलं होतं व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे याला जॉईंटला सॉरी ब्लाऊजला जॉईंट कसं लावायचं ते. तर आपलं सगळं शिवून घेतलेलं आहे, इथंच कापड शिल्लक आहे आपलं याच्यातलंच, तर ते घ्यायचे आणि ते बरोबर इथंच थोडंसं फोल्ड मारून ह्याच्यावर ठेवून घ्यायचं आणि ते शिवून घ्यायचं. शिवल्यानंतर बरोबर त्याच्यावर दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यानंतर हे बरोबर ॲडजस्ट करायचे आणि हे पण शिवून घ्यायचे. आणि हे राहिलेलं जे कापड आहे ते कटिंग करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता जॉईंट किती व्यवस्थित आलेला आहे. आता या साईडला पण आपण तसा जॉईंट मारून घेणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग पाहिलेली आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अस्तर कसं जोडायचं ते शिकलेलं आहे. आता पार्ट थ्री मध्ये आपण ब्लाऊज कसा शिवायचा ते बघणार आहोत. त्याचं फिनि फिनिशिंग, परत त्याचं फिटिंग ते पण बघणार आहोत. छोट्या छोट्या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हे पहा, आपण ही बाही आता व्यवस्थित तयार केलेली आहे. तसंच या पद्धतीने मी जॉईंट देणार आहे. हे पहा, बाही पण आपली आता अस्तर लावून तयार झालेली आहे. हा मागील मागील भाग तयार आहे, उभारणी, कटोरी आणि ही बाही. तर ह्या पार्ट टू मध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजला अस्तर कसं लावायचं, परत गळा कसा पलटी करायचा ते शिकलेलो आहेत. आता पार्ट थ्रीमध्ये आपण पाहणार आहोत याची पूर्ण शिलाई, prince cut prince cut blouse कसा शिवायचा तो. तर हे हा जो पूर्ण व्हिडिओ आहे तो चार पार्टमध्ये चाललेला आहे चालणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.